उत्सव नवदुर्गाचा सन्मानांचा. नवसाला पावणारी पनवेलची आई माऊली बाळासाहेब पाटील लोकसेवा प्रतिष्ठान तर्फे नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यंदाचे हे 25वे वर्ष आहे. महासचिव भाजप महाराष्ट्र प्रदेश तथा पनवेलचे माजी उपमहापौर विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी पनवेलकरांसाठी सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा व अन्य कार्यक्रम नेहमी राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून नवरात्री उत्सवात खास आकर्षक म्हणून चला हवा येऊ द्या फेमस अभिनेत्री श्रेया बुगडे यांची उपस्थिती लाभून पनवेलकरांना एक आनंदाची पर्वणीच अनुभवायला मिळाली आहे. यावेळी श्रेया बुगडे यांनी पनवेलकरांसोबत दांडिया खेळण्याचा आनंद लुटला.
कर कर, टाईट कर, टाईट कर.
कसं काय पनवेलकर? काय दांडिया वगैरे खेळताना दिसत नाही आहात तुम्ही. काय चाललंय इकडे? हा, थांबलाय का थोडा वेळ? ब्रेक घेतलाय. बरोबर. नमस्कार. खरं तर ज्या दिवशी ठरलं की मी या कार्यक्रमाला येणार तेव्हापासून खूप उत्सुकता होती, कारण का अर्थातच नवरात्री म्हटल्यानंतर बायकांना एक विशेष उत्साह, आनंद असतोच, कारण नटण्याची एक संधी असते पुन्हा एकदा आणि देवीचं आगमन झालेलं आहे. अर्थातच सगळीकडे वातावरणात अत्यंत चैतन्य आहे, सगळीकडे खूप पॉझिटिव्हिटी आहे. आणि खरं सांगायचं तर अशा अनेक कार्यक्रमाला जायची संधी मिळते, पण आज मुख्यतः एका विशेष व्यक्तीचं नाव इथे घेतल्याशिवाय राहता येणार नाही, कारण का त्यांच्यासारखी व्यक्तिमत्व खूप कमी असतात. अशा प्रकारचे कार्यक्रम वेगवेगळ्या विभागांमध्ये घेतले जातात, पण त्यामागचे बऱ्याचदा करण्याचे इंटेन्शन खूप वेगळे असतात. पणे सेवाभावनेने लोकांसाठी गेली अनेक वर्ष, म्हणजे दादांबद्दल मी ऐकलंय की ते वयाच्या 16व्या वर्षापासून समाजसेवेत आहेत आणि मला वाटतं की हे फक्त आणि फक्त संस्कारातनं रुजू होऊ शकतं. त्यांच्या घरातनं जे बाळकडू त्यांना मिळालेलं आहे त्याच्यामुळे आज त्यांच्यासारखं इतकं सोनेरी व्यक्तिमत्व इथे घडलेलं आहे. मला असं वाटतं की कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या पद्धतीचं काम त्यांनी केलं, लोक जिथे स्वतःच्या घरातून बाहेर पडण्यासाठी घाबरत होती, आपण कुठे आपला जीव धोक्यात टाकायचा असं म्हणत होती, तिथे आपल्या घरच्यांची पर्वा न करता दुसऱ्यांसाठी बाहेर पडणं आणि त्यांच्यासाठी कळकळीने काम करणं, मला असं वाटतं की अशा प्रकारच्या माणसांना खूप मोठं हृदय लागतं. एकदा दादांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया.
राजकारणी आपण खूप बघतो, पण मला असं वाटतं की मनापासून ज्यांना खरोखरच लोकांप्रतीची भावना ही खरोखर त्यांना मदत करण्याची, आणि मला आज तुमच्या चेहऱ्यांवरून दिसतंय की नुसतंच एक गर्दी गोळा झाली नाहीये, तर दादांच्या कायम पाठीशी असणारे तुम्ही सगळे आहात. तर आज शारदीय नवरात्री सुरू झालेली आहे. जसं मी म्हणाले तसं की सगळीकडे मी देवीच्या चरणी हीच प्रार्थना करणार आहे की असंच चैतन्य, असाच आनंद कायम तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात नांदो आणि दादांवर आतापर्यंत तुम्ही जसं प्रेम केलंय तसं कायम करत राहा, त्यांच्या पाठीशी उभे राहा, कारण का आपण त्यांच्या पाठीशी उभे राहिलो तरच ते आपल्यासाठी काही करू शकणार आहेत. तर त्यांच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी दादा माझ्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
पनवेलकरांनीच नेहमीच आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यासाठी कोणता उपक्रम करता येईल, कुठल्या पद्धतीनं आपण त्यांच्या उपयोगी पडू, हा प्रयत्न सातत्याने आपण करत असतो. आणि त्यामुळे आपला नवरात्री उत्सव आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं काय तर 25वं वर्ष, आणि त्यामुळे अशा महत्त्वाच्या वर्षी 9 दिवस वेगळं काय करावं असा विचार जेव्हा आमच्या सगळ्यांच्या मनात आला आणि आम्ही म्हटलं की यामध्ये जर का आपल्याला कुठला स्टार आमंत्रित करायचा असेल तर अनेक नावांची मालिका आमच्या समोर आली, पण सर्वानुमते आमच्या युवा टीमनी, आमच्या मातृशक्तीने जर कोणाच्या नावाला पसंत दिली तर ते नाव होतं श्रेया बुगडे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी म्हटलं की यावेळेला त्यांना आपण आमंत्रित केलं पाहिजे. आमच्या सगळ्यांचं भाग्य आहे की ते त्या वेळात वेळ काढून या ठिकाणी आल्या आणि आम्हाला मनसोक्त वेळ, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी मनसोक्त वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आज या कार्यक्रमाला आणि एकंदरीतच या उत्सवाला चार चांद लावण्याचं काम त्यांनी केलं, त्यामुळे त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळात सुद्धा अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून, अशा सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून यांना आपण या ठिकाणी आमंत्रित करत राहू आणि आपल्या परिवाराचा भाग म्हणून ते या ठिकाणी नेहमीच आपल्याबरोबर राहतील, हीच सदिच्छा नवरात्रीच्या सगळ्यांना.
मला एक योगायोग आहे दादा, हवा येऊ द्याचा जो महाराष्ट्र दौरा सुरू झाला होता तो त्याचा पहिला टप्पा हा पनवेल होता. तर माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आज नवरात्रीच्या निमित्ताने दादांच्या आमंत्रणावरून आज मला इथे येता आलं. आणि खरोखर पनवेलविषयी सांगायचं झालं तर इथे मला असं वाटतं की सांस्कृतिक सगळ्या गोष्टींना इतका पुढावा त्यांना सपोर्ट केलं जातं आणि आमच्यासारख्या कलाकारांना इथे बोलवून इतका मान सन्मान आणि प्रेम दिलं गेलं, त्याबद्दल खूप आनंद आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.